मंडळी, संध्याकाळचे साडेआठ वाजून गेले. आपला नेहमीचा टायमिंग आहे व्हिडिओ शूट करायचा आणि आज आपण मला वाटतं शक्यतो एकच व्हिडिओ करण्याची शक्यता आहे, कारण आज बिल्डिंगच्या शेजारी आपल्या हळद आहे आणि डी जेचा आवाज खूप आहे, आपल्या माईकमध्ये आवाज त्याचा येतोय, व्हिडिओ शूट होणार नाहीत. आपण एक ट्राय करायची आहे, कारण उद्या सकाळ आपल्याला लागणार आहे. आणि हा बीटीएस व्हिडिओ आपला नेहमी जो असतो तो आपण शूट करू. आपली मेहनत काय असते तुम्हाला मी दाखवतोय, कारण मेहनत केल्याशिवाय कुठली गोष्ट साध्य होणार नाही. आपली स्वप्न आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. सो मला हा बीटीएस व्हिडिओ नक्कीच बघा, कारण आता फर्स्ट व्हिडिओला आपला सपोर्ट चांगला भेटला आणि या दोन व्हिडिओला कमी भेटला. सपोर्ट करा जेणेकरून मी त्या व्हिडिओ टाकेन, आमची मेहनत काय असते ती. ओके,
तर मंडळी, मी या चॅनलचा रिअल कॅमेरामॅन आहे. आम्ही तुम्हाला दोन चॅनलमध्ये दोन कॅमेरामॅन दाखवतो. एक आहे माझा विघ्नेश मामा आणि दुसरा आहे मी. तर माझ्या मामाच्या चॅनलला खूप सपोर्ट करा, चांगला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सक्सेना, मैं तो समझता था कि दुनिया में मुझसे बढ़कर कमीना और कोई नहीं है, लेकिन तुमने ऐन मौके पर ऐसा कमीनापन दिखाया है कि हम तुम्हारे कमीनेपन के गुलाम हो गए।
हां, व्हिडिओ बसला ना. हम्म मी म्हणून आता पाणी तर देस मावशीला पाणी, किंवा तू बोल. हा काय तू बोल, कोणतरी दोघांपैकी एक म्हणेल की बाबा पाणी तरी दे मावशीला पाणी, कालपासून पाणी नाही आलंय, कुठचं पाणी नाही मग मम्मी म्हणणार अरे नको राहू दे पाणी, मी बिसलेरी आणली.
हम्म. हम्म.
बघ मावशी किती प्रेम, वा- वाढवायचं नाही. आता बसलीस काय, बेडरूम साफ कर, मावशीला रूम देसतो, मी काय साफ करू? हां हा काय मग तू काय बोलायचं आहे? हम्म, ठीक आहे सांगतो, तू चालू करूया.
चल.
माईक दे,
पैसे पाच रुपये सापडले मला कुठेतरी.
माईक दे.
माझंच आहे.
मला पाच रुपये कुरकुरे आले.
आणलेलं पनीर टिक्का.
त्याला दिलं होतं दहा रुपये. मग एक पाच रुपयाला बिस्किट पुडा आण आणि पनीर टिक्का आणा.
ती पैसे ना एक एक दोन दोन दिवसांनी का पंधरा रुपये एकदा संपवतोस ना. कट कर, बॉम्ब काय बॉम्बा दाखवतोयस? बसलेस काय, मावशीला पाणी देस, आता बोल पुढं.
हम्म. मी बोलणार, मी का देऊ?
मग हॅलो, मग मी सांगितलं लक्षात नाही का?
मग काय, मग ते सांग ना तू.
मी तुला काय सांगितलं, पाणी कुठे आणू, पाणी भरलंय, सॉरी काय पाणी,
हं. पाणी कुठलं आणू? चार दिवस पाणीच नाही आलंय.
हां काय तू बोलणार अरे राहू दे, मी बिसलरी आणली पाणी, हां बघे, हां बघ घे बघे घे बोल.
चल हा, एक एक टेक.
घेतलं.
बसलेस काय आता मावशीला पाणी देस,
पाणी कुठचं आणू? चार दिवस पाणीच नाही आलंय.
अरे राहू दे, मी बिसलरी आणली बस.
आता असंच बोल. माईक तुला माझ्या आजचं माहिती इथे इथे वर लावतो इथे मला मला म्हणजे आता उभा घे. तुला असं बोलायचं आहे की मी बोलणार
हम्म.
बघ, मावशीने पाणी आणला नाही. आता मावशीला रूम दाखव, रूम साफ करून घे. मीच का करू रूम? मी नव्हते झोपले, तूच झोपला असा कबाडखाना तूच केलास, मी नाही केलाय. तुला शिस्त नाही.
हम्म.
आता हे नाक कापणारस काय पाहुणे नाही असं मी काही बोलणार काय, तेवढंच बोल.
हम्म.
पुढं माझं मी बघते.
मी का साफ करू असं म्हणलं, मी का साफ करू?
हम्म.
तूच तिथं साफ, तूच घाण केलीस,
तू झोपला होता.
तूच घाण कोण ठेवली.
तूच घ- झोपला होतास, तू सगळा कबाडखाना करून ठेवलायस, मी करणारच नाही.
हा बरोबर, समजलं?
हम्म.
रेडी कट. तुला काय बोलायचं माहिती आहे काय? अरे राहून दे रे, तुम्ही भांडू नका, मी साफ करते. मला फक्त बाथरूम जागा, मला फ्रेश व्हायचं.
अगोदर नाही सांगत अगोदर असं नाही सांगत.
हा नाही आता बस लक्षात आलं.
हां, मला फक्त बाथरूम तेवढं दाखवा.
गेलं हिला हिचं हिचं की भेटत
बीटीएस घेऊ इथं.
बीटीएस काय व्हिडिओ होती घे, त्याच्यात बसू ना, बघू ना.
तू बो दाखव, बोलून तर दाखव. हा
अरे राहू दे रे, हां राहू दे रे, कशाला तुम्ही भांड,
तू तू तिकडे उभा राहा.
अरे राहू दे रे, तुम्ही दोघं जण कशाला भांडताय? मला फक्त बाथरूम तेवढं दाखवा, मला फ्रेश व्हायचंय.
मला फ्रेश व्हायचंय.
हा घे बाई ये.
जा घे आता. तू आता काय बोलशील? तर जा ना बाथरूम दाखव ना.
हम्म.
बाथरूम कसा दाखवणार मावशी? ऍक्टिंग प्रॉपर कसा दाखवणार? तू गेलास ना घाण करायला, जाऊन बघ काय केलेस ते. हा काय
तू तू घाण केलीस ना.
हा काय तू मला बोलणार काय? हा काय मग अरे राहू द्या. बे- काय बोलशील आता? यार काय म्हणणार ते?
अरे राहू दे, मी करते साफ, मला पाहिजे म्हणजे मी करते साफ.
नको नको, काय बोलशील तू?
मी मी का जाऊ? तू गेला होतास ना आता बाथरूम सगळी घाण करून ठेवलीस, तूच जा.
हा हा बरोबर, असं झालं काय? नाही काय आता तुम्ही बोला. आता हे काय मावशी पण, आता हे पण मावशी साफ करणार आहे काय?
हम्म.
हा मावशीला एवढं काम सांगायचे काय? एवढंच बोलायचं. हा घे.
हम्म.
तू बोला. मावशी काय नाही म्हणणार आहे काय? मावशी मावशी मोठ्या मानाची आहे, करेल मग असं
हम्म.
मोठ्या मनाचे मनाचे
करेल पण ती, समजलं? तुमच्या आईला दोन दिवस आरामाला आले, हे नाही साफ केलं ते नाही साफ केलं. मी माझ्या घरी बरी होते, तुला तिथलं जी जवळ यायचं, समजलं?
समजलं.
हे बघू दे मग घे टिफिन लावता.
आल्यापासून तुमची भांडणं.
मी सांगितलं तेवढं कारण आपले वाक्य तर बोल ना. आल्यापासून बघते हे नाही ते
यायला ऐक माझं ऐक, यायला दोन दिवस आले आरामासाठी तर तुमचं हे नाही ते नाही. मी
असं ना, हे नाही साफ केले ते नाही,
यायला दोन दिवसासाठी आली आरामासाठी, यायला दोन दिवस आरामासाठी आली ते तुमचं हे नाही ते नाही,
हे नाही ते नाही, हे नाही साफ झालंय ते नाही साफ झालंय.
हे नाही साफ केलं, ते नाही साफ केलं.
हे नाही साफ झाले ते नाही साफ झाले. मी माझ्या घरी चांगली होती, सुखी होती माझ्या घरी. मी जाते माझ्या घरी, मी माझ्या घरी जाते.
हा जाताना असं बोलायचं. हा ओके.
झालं बीटीएस खतम.
बरोबर आहे का माझी? परत घेऊ ते.
नको, आता आपल्याला काय करायचं माहिती आहे बघ.
बरोबर आहे ना? हम्म, हम्म, हम्म,
हो सर का मी असं तू बस.
हम्म.
यस, मावशी गेली. फुकट यायचं राहायचं, आपला काय धर्मशाळा आहे काय?
तू बनवायस ना?
हा काय?
हा.
तू पण बोल, तूच बोल, तुला वाटतं वाक्य सूट करेल ना ते, समजलं?
हम्म, हम्म, हम्म,
यस, मावशी गेली, बरं झालं. इथे काय धर्मशाळा आहे का आमच्या इथं?
हम्म. चालेल.
समजलं?
हम्म.
हा घे, बघे बघे ए बघे घे. यस, मावशी गेली.
बरं झालं गेली ती. इथं धर्मशाळा ओपन झाली आहे काय?
घे चल. तर मंडळी, आपण नेहमीप्रमाणे संध्याकाळचे व्हिडिओ करतो आणि आज आपण एकच शॉर्ट व्हिडिओ केले, कारण आपला खाली बिल्डिंगच्या खाली हळद आहे आणि आवाज जोरात येतोय, त्यामुळे त्याचा आवाज आपल्या माईकमध्ये येतोय, व्हिडिओ बेकार होईल. त्यामुळे आम्ही आज एकच केले आहे. एका व्हिडिओचा आम्ही बीटीएस व्हिडिओ केले आहे, तो आम्ही उद्या सकाळी टाकू, नक्कीच बघा. चला.